ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भागवताच्या स्कंद 11वर शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी मराठीमध्ये टीका लिहिलेली आहे. 11व्या स्कंदातील अध्याय 7 मध्ये शुकमुनी राजा परीक्षितीला कथा सांगत आहे. राजा एकाग्र चित्ताने कथा श्रवण करीत आहे. आणखीही श्रोतेगण कथा ऐकत आहेत. 7व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण उद्धव यांचे संभाषण आलेले असून त्यामध्ये भगवंत उद्धवाला उपदेश करत आहेत. यदु अवधूत संवाद यामध्ये आलेला असून अवधूतांचे 24 गुरु कोणते ते सांगतात. त्यामध्ये पृथ्वी, वायू, जल, आकाश, अग्नी, चंद्र, सूर्य इत्यादिकांचे अनुकरणीय गुण याविषयी माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि या प्रत्येकाचे गुण अवधूतांनी कोणकोणते घेतले ते सांगतात. मृगजळाचा पूर वाहून जो तारू बांधायला धावाधाव करतो तो मूर्ख होय. त्याप्रमाणे संसार हा मुळी मिथ्याच आहे. तो मूर्खाला भयंकर वाटतो. म्हणून घरदार, बायका, मुले, वतनवाडी ह्यावर अत्यंत प्रेम असे करूच नये. ह्याकरिताच राजाला अवधूत कपोत पक्षाची कथा सांगू लागली. या व्हिडिओमध्ये आपण कपोत कपोतीची कथा ऐकणार आहोत. ती आपण संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि त्याबाबत नाथ महाराजांनी केलेले मराठीतील अनुवाद अत्यंत सुंदर आणि चिंतनीय आहे. संसार दुःखाचे मूळ केवळ एक स्त्रीची आसक्ती, स्त्रीलंपटपणाचा जोर जेथे अधिक असतो त्याच्याच पाशी सारे दुःख असते. स्त्रियेपासून पुत्र होतात व त्यांच्यावर विलक्षण ममता जुळते. त्यामुळे प्रापंचिक लोक दुःखास पात्र होतात. आसक्ती आणि मोहजाळ या दोहोपासूनच मनुष्य पराधीन होऊन पदोपदी विलक्षण दुःख भोगीत असतात. ह्याकरिता कोणीही कोणाच्या ठिकाणी आसक्ती किंवा स्नेह असा ठेवूच नये. ज्यांनी अतिस्नेह केला त्यांनी दुःख हे भोगलेच पाहिजे. हे राजेश्वरा, स्नेहाचा आणि दुःखाचा परिणाम कळावा म्हणून तुला एक कपोत कपोतीची कथा सांगतो, ती स्वस्थ चित्ताने श्रवण कर. एका वनामध्ये एक कपोत पक्षी म्हणजे पारवा अथवा कावडा राहत होता. तो कपोतीच्या प्रेमाला अतिशय लुब्ध झाला. त्याने स्त्री सुखाच्या लालसेने एक अवघडसे झाड पाहून त्याच्यावर घरटे बांधले. वनात विहार करणाऱ्या त्या कपोतीने स्त्रीला भुलवून वनामध्ये त्या घरट्यात आपल्या स्त्रीच्या संगतीत पुष्कळ काळ घालविला. कपोत आणि कपोती ह्या परस्परांमध्ये अत्यंत प्रेम होते. त्यांच्या मनातील ते प्रेम दिवसेंदिवस वाढतच गेले. हृदयामध्ये नित्य नवी आसक्ती उत्पन्न होऊ लागली. त्यांनी कामुक इच्छेने एकमेकांकडे पाहावे, नाना प्रकारचे विलास करावे, परस्परास कुरवाळून एकमेकांच्या गळ्यात गळा घालावा, जीवाने किंवा मनानेही एकमेकापासून कधी वेगळे होऊ नये, एक जीव होऊन दोघांनी वागावे, खाणे पिणे सारे एके ठिकाणी असे चालले. श्लोक 55 मध्ये राज शुकमुनी सांगतात राजाला, खाताना जे अतिशय गोड लागे ते त्यांनी एकमेकांच्या तोंडात घालावे. कपोता मोठ्या कष्टाने दमून भागून जे मिळून आणि ते मोठ्या आवडीने स्त्रीला देई. स्त्रीला सोडून तो पाऊलही बाहेर टाकीत नसे. एकमेकांचा हात धरून ते आत बाहेर हिंडत. ती सदा एकांतात बसत. एके ठिकाणीच दोघे असत. दोघे नाना प्रकारच्या क्रीडा करीत, नाना प्रकारचे विहार करीत आणि आनंदाने परोपरीचे खेळ खेळत. बायका ह्या एकांतात असल्या म्हणजे मोठ्या गोड बोलतात. नवऱ्याच्या मनामध्ये सासू सासऱ्याविषयी विकल्प भरून देतात. दिरा भावांच्या चाली मोडून टाकतात आणि गोड गोड भाषणाने नवऱ्याला भुरळ घालतात. असो, ती एकाच आसनावर बसत, एकमेकांना टेकत आणि अहोरात्र एकाच शय्येवर निद्रा करीत. ह्याप्रमाणे स्त्री समागम सुखाच्या ऐश्वर्यावर जीवे भावे विश्वासून राहिल्यामुळे त्याला हिताहित काहीच आठवेनासे झाले. गृहिणीच्या गौरवातच तो नाचू लागला. वनोपवनामध्ये ह्या दोघांचा समागम होत असे. घरटे हे केवळ नावालाच होते. विषय विलास सारे वनराजीमध्येच होत असत. प्राणापेक्षाही मौल्यवान असे पदार्थ जे जे काही ती मागेल ते तो काममोहित होऊन किंवा अधिक कष्ट करून तिला आणून देत असे. मनातील हेतू ओळखून तिने न मागताच वस्तू आणून द्यायची. मग मागितल्यानंतर काय विचारावे? आपल्याला विकून सुद्धा तिला ते आणून द्यायचे. धर्माची संधी आठवावयाची नाही. गरिबावर दया करायचे तर ठाऊकच नाही. अगदी जीवाभावाने सर्वतोपरी जी काय कृपा करायची ती एका स्त्रीवर. साखरेवर बसलेली माशी मारली तरी उडून जात नाही. त्याप्रमाणे विषयाचा उपभोग घेताना वृद्धापकाळी व मृत्यूचीही आठवण राहत नाही. सत्यवादी लोक ज्याप्रमाणे पूर्वजांनी दिलेले वचन पाळतात त्याप्रमाणे सर्वोपरी स्त्रीच्या सुखात व्यत्यय येऊ देत नाहीत. ज्याप्रमाणे आत्मउपासकाची सर्वत्र एकात्मता होते त्याप्रमाणे जगामध्ये स्त्रीशिवाय त्याला दुसरे कोणी दिसतच नाही. श्लोक 57 मध्ये जो नाथ महाराजांनी अनुवाद केलेला आहे त्याचा सरळ मराठीत अर्थ, आधी स्त्री आवडती त्यात स्त्री गरोदर झाली, मग काय विचारावे. धन लोभ्याच्या हातात ज्याप्रमाणे अकस्मात द्रव्याची पेटी सापडावी त्याप्रमाणे तिच्या गर्भाचे कौतुक तो अधिकाधिकच करू लागला. दारू पिऊन माकड जसे तडतडा नाचू लागते व डुलू लागते त्याप्रमाणे तोही गर्भाचे सोहळे करू लागला. सर्वोपरीने तिचे डोहळे त्याने पुरविले आणि प्रसूतीकाल येईपर्यंत तिच्याच लीलेमध्ये तो खेळत बसला. इतक्यात आपल्या घरट्यात प्रसूत होऊन तिने अंडी घातली. ती प्रसूत झाल्याची वार्ता ऐकून पतीचा हर्ष त्रैलोक्यात मावेना. हरीची माया अघटित घटना घडणार करणारी आहे. ती दुर्गम असल्याने तिची लीला ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही. त्या देवमायेने त्या अंड्यामध्ये अवयवांची रचना केली. त्या अंड्यात प्रथम फक्त रस भरलेला होता. त्यातच हरीच्या मायेने नखे, पंख, चोची आणि नेत्रांची द्वारे उघडून चमत्कार करून दाखविला. अंडी आपोआप फुटून कोवळी कोवळी पिले बाहेर पडली. त्यांना पाहताच आईबापांचा जीव अगदी भाळून गेला. पिले अत्यंत कोमल व गोजीरवाणी असल्यामुळे पुत्र वात्सल्याने माता पिता मंजूळवाणीने व स्नेहाळूपणे त्यांचे सांत्वन करीत असत. ज्यावेळी जे करणे योग्य असेल त्यावेळी ती उभयता मिळून आपल्या त्या अर्भकांचे जातीनिशी पालन पोषण करीत. त्यांचे मंजूळ शब्द ऐकून ती उभयताही आनंदाने डोलू लागत आणि वरचेवर धावत धावत जाऊन त्यांचे अगदी निंबनोल उतरीत. त्यांना आलिंगन दिल्याने आणि चुंबन घेतल्याने, त्यांचे ते मधुर मृदू आणि मंजूळ शब्द ऐकल्याने, त्यांच्या पंखाच्या स्पर्शाने त्या दोघांना फार आनंद होत असे. आईबाप दोघे बसली म्हणजे ती पिले त्यापुढे धावत आणि आपला लाडकेपणा वाकडे तिकडे धावून व एकमेकांच्या चोचीत चोच घालून एकमेकांना दाखवीत असत आणि मग आलिंगन देऊन मुकाट्याने लांब धावून जात आणि तिकडून धावत धावत लुगू लुगू त्यांच्यापाशी येत. आईबापांच्या पंखाखाली असली म्हणजे पिलांना हीनदीनपणा काहीच नसतो. असली पिले आपल्या पोटी जन्मास आली म्हणून त्या दोघांना मोठी धन्यता वाटत असे. त्यांची ती लाडकी आणि लळा लागलेली पिले असल्यामुळे त्यांचे लाड, कौतुक व लळे ही मोठ्या आनंदाने पुरवीत असत. त्यांना पाहून त्यांचे नेत्र अगदी तृप्त होत असत. परस्परावर परस्परांचे मोठे प्रेम असे. अशी ती पिले खेळू लागली व दोघे एकदम धावू लागली म्हणजे त्या दोघांनाही त्यांना प्रेमाने उचलून त्यांच्या कोवळ्या कोवळ्या मुखांचे चुंबन घ्यावे. हे राजा, अजन्म्याचीच ती आजा म्हणजे न जन्मणारी माया, तिने त्यांना कशी भुरळ घातली पहा. हृदयातील परस्परावरील प्रेम संबंधाने ती पिले पोसावयाला अगदी तत्पर असत. स्त्रीपुत्रांचा मोह फार कठीण आहे. त्यांचे पोषण करण्यासाठी चिंतातूर व अतिदीन होऊन अन्नाकरिता ती सदोदित भ्रमण करीत असत. श्लोक 62 पुढे चालू आहे. अशा रीतीने ती पिले जरा थोर झाली, कुटुंब फार वाढले, भक्ष्य अधिक लागू लागले, तेव्हा प्रपंचाच्या विचाराने ती चिंतेत पडली. ह्याप्रमाणे कुटुंब वत्सलाशी ती कपोत व कपोती पुत्रप्रेमात बद्ध झाल्यामुळे दोघेही एकदम बाहेर पडून पुष्कळ वेळ हिंडून भक्ष्य आणू लागली. एकदम एकाच ठिकाणी भक्ष्य मिळणार थोडेच, म्हणून ती रानोरान हिंडू लागली. ती पाहिजे तितका श्रम करीत, परंतु पोटाला पुरेसे भक्ष्य मिळत नसे.
पुष्कळसा चारा मिळवून आपल्या घरट्याकडे जाऊ आणि मग आपल्या लेकरांना नाना प्रकारचे भक्ष्य देऊ, त्यांचा प्रतिपाळ करू, अशा इच्छेने अन्न मिळविण्याकरिता ती उभयताही निरनिराळ्या जागी अनेक वनात व उपवनात हिंडू लागली. अशा प्रकारे एके दिवशी ही आईबापे दूर गेली असता पिले घरट्यामध्ये उडत होती. ती क्षुधेने अगदी व्याकुळ झाली व दुर्दैवाने बाहेर पडली. त्याच अरण्यामध्ये कोणी एक फाशेपारधी पाखरे धरण्याच्या कामात अतिशय तरबेज होता. दैवयोगाने ती कपोताची पिले त्याच्या दृष्टीस पडली. तेव्हा त्याने आपले काळ जाळे पसरून त्या पिलांना त्या जाळ्यात अडकविली आणि आता कपोत कपोती केव्हा येतात म्हणून त्यांची तो वाट पाहत बसला. पिलाच्या अत्यंत मोहामुळे कपोत आणि कपोती चारा घेऊन लवकर लवकर घरट्याकडे आली. स्त्री सुखाची आसक्ती हीच वाढत्या दुःखाचे मूळ आहे. स्त्रीच्या संगतीने केवढे अनिवार्य दुःख भोगावे लागते ते कोठवर सांगावे. पुरुषाला दुःख द्यायला स्त्रीसंगच कारणीभूत आहे. तोच पुत्र, नातू इत्यादी द्वाराने नाही नाही ती दुःखे भोगायला लावतो. असो, कपोतीने पाहिले तो तिला दिसले की एकदम काळाच्या जाळ्यामध्ये आपली पिले जखडली गेली आहे. तेव्हा ती तोंडावर मारून घेऊन कपाळ पिटू लागली आणि मोठ्याने आक्रोश करून दुःखाने गडबडा लोळू लागली. जाळ्यामध्ये आपली पिले तडफडत आहेत हे पाहून ती मोठमोठ्याने रडून हाका मारू लागली. ती पुन्हा पुन्हा धावून त्या पिलासमोर जाई आणि दुःखाने विव्हळ होऊन तळमळू लागली. आपल्या मृत पुत्रांना पाहून तिचे अंतःकरण शतपट प्रेमाने भरून आले. भ्रताराला दुःख देण्यासाठी ती कपोती कशी इतका विलाप करीत चालली पहा. पुत्रस्नेहाने तिला अगदी वेडेच करून सोडले. त्यांचे गुण आठवून ती रडू लागली. त्यांच्या पुढे तिला आपले हिताहितही दिसेनासे झाले आणि ती आपण होऊनच त्या जाळ्यात जाऊन पडली. माया मोहामुळे तिला कशी भूल पडली पहा. ज्यात पिलांना बांधलेले दिसत होते त्याच जाळ्यात तिने आपणासही घालून घेतले. इतके मोहाने लुब्ध वेडेपिशे करून सोडले. ह्याप्रमाणे बायको मुलांना अंतरून बिचारा कपोत एकटा राहिला. तेव्हा तो खाली तोंड करून रडू लागला, अत्यंत दुःखाने विलाप करू लागला. प्राणाहून अत्यंत प्रिय अशी ती आपली बालके निर्जीव झालेले त्याने पाहिली आणि अनुकूल व अनुरूप अशी स्त्रीही पण अंतरली.
तो मनात म्हणू लागला की गृहस्थाश्रम हा धर्म, अर्थ आणि काम ह्या तिहीपेक्षा मोठा आधार असतो. तो मोडला आणि माझी इच्छा अपुरी असतानाच मी अनाश्रमी बनलो. पूर्वार्जित पापाच्या भोवऱ्याने मजकडून कोणतेही सहकार्य सत्कार्य घडण्यापूर्वीच मला उघडे पाडले आणि माझी इच्छा पुरी न होताच धर्म कामार्थांचा विध्वंस केला. गृहामध्ये काम, अर्थ व धर्म यांचा भंग झाला. पण चौथा पुरुषार्थ जो मोक्ष तो उरलेला आहे ना, तोच अगोदर साध्य करून घेऊया. आश्रम मोडल्याची क्षिती कशाला? असे जर म्हणाल तर मी मूढमती आहे, मला विषय वासना सोडित नाही, मग मुक्ती कशी साधेल? मी पूर्वी फारच थोडे पुण्य केलेले होते म्हणून काळाने माझे घर घेतले. मला विधूर करून टाकल्यामुळे माझे परलोकचे साधनही बुडाले. असो, सर्वच गृहस्थाश्रमी लोकांना परलोक साधन होत असते का? पण इतरांची गोष्टी कशी असो, मला मात्र तसे करण्याला साधन होते. हा कपोत आता त्याची पिले आणि पत्नी जाळ्यात पडली आणि तो एकटाच राहिला होतो, म्हणून तो असा विलाप करत आहे. पुढे मुनी सांगतात, स्त्री पुरुषांच्या मनोवृत्ती एकमेकास अनुकूल असून त्यांची प्रवृत्ती धर्माकडे असेल तरच परलोक साधन घडेल, इतरांना त्याची प्राप्ती व्हायची नाही. कोणाच्या बायका अतिशय तोंडाळच असतात, कोणाच्या अतिशय उन्हाळ असतात, भटक्या असतात, कोणाच्या बायका अतिशय दुष्ट कजाग असून बाहेर ख्यालीच असतात. एखाद्या बायकोचा राग विलक्षण असतो, कोणी अतिशय खादाडच असतात. कित्येक बायका आरसा पुढे ठेवून दात आणि दाढाच सुलीत बसतात. कोणी अतिशय घाणेऱ्या व आळशीच असतात, कोणी मोठ्या कैदाशिनी असतात, कोणी नाजूक व विलासिनी असतात. त्या सौंदर्याच्या ताठ्यातच वागतात. पण तशापैकी मात्र माझी बायको नव्हती. ती नेहमी मला अनुकूल अशी. ती खरी धर्मपत्नी असून अगदी मला अनुरूप अशी वागत असे. मी धर्मकर्मास प्रवृत्त झालो म्हणजे तीही मला मोठ्या भक्तीने सहाय्य करीत असे. आणि मी जेव्हा कामेच्छा धरावी तेव्हा ती इच्छाही पूर्ण करण्यात ती चतुर होती. ती खरोखर माझ्याशिवाय इतर देवांना किंवा देवतांना कधीही भजत नसे. ती मला सोडून कोणत्याच तीर्थाला जात नसे. माझे वचन तर तिने कधीच उल्लंघन केले नाही. अशा प्रकारची रूप गुण कुलशील संपन्न स्त्री सदा सर्वदा मला अनुकूल व पतिव्रता आणि अत्यंत निर्मळ होती.
ती महासाध्वी मला ओसाड घरात टाकून व संकटात लोटून पुत्रासहित स्वर्गाला चालली ना. स्त्री गेली, मुले गेली, आता मी तरी कशाला राहायची? लोकलाजेच्या आणि निंदेच्या दुःखाने माझा प्राण जाईल. इतके दुःख अंगावर येऊन कोसळले. आता लोकात तोंड तरी कशी दाखवावे? संसाराचे सुख सारे लयास गेले. आता जगलो तर मला मूर्ख मात्र म्हणतील. आग लागो त्या विदुराच्या जिन्याला. ते निंदे आणि लाजीरवाणी असते. श्राद्धाचे आमंत्रण सुद्धा कोणी सांगत नाही. सदा सर्वदा एकटे एक पडून राहायचे. अशाच रीतीने ह्या लोकात मी राहिलो तर त्या ओसाड घरात एकट्यानेच किनी किनी करीत बसावे. नीटनेटके गोडधोड कधी काही कधी तोंडात पडण्याची आशा नको. आशाने मला अधिकच दुःख होईल. असे बोलून त्याने काय केले, त्याने म्हणजे त्या कपोताने तो <clears throat> हे सगळं दृश्य पाहून, मुले आणि बायको जाळ्यात पडलेली पाहून, मृत झालेली पाहून त्याने <clears throat> पुढे बोलतो. असे बोलून त्यांनी काय केले तर मृत स्त्रीपुत्राकडे पाहिले. तो ती काळपाशात बांधलेली असून त्यांची हालचाल अगदीच बंद पडली आहे. असे प्रत्यक्ष पाहूनही त्या मूर्खाने विचार केला नाही आणि खरोखर आपणही जाऊन त्या जाळ्यामध्ये पडला. मेल्याच्या पाठीमागे मरायचे हे तर सर्वांच्याच मागे लागलेले आहे, आपण पाहतोच आहोत. परंतु जन्ममृत्यू टाळून आपले हित साधावे हे मात्र कोणीच करीत नाही. पहा, स्त्री पुत्राकरिता आपला जीवही देतात, पण भगवत पदवी प्राप्त करून घ्यावी असे मनाला कधीच वाटत नाही. अशा प्रकारे तो दुर्बुद्धी कपोता जाळ्यात सापडताच पारध्याचे आयतेच काम झाले. त्याला सहकुटुंब खांद्यावर घेऊन तो आपल्या घराकडे निघाला. असा जो कोणी मोहग्रस्त गृहस्थाश्रमी असतो त्याला काळ तात्काळ हरण करून नेतो. कपोत्याची जशी बुद्धी होती तशीच घरावर आसक्ती ठेवणाऱ्याची बुद्धी असते. पिलांच्या काकुळतीने कपोती मरण पावली हे डोळ्यासमोर प्रत्यक्ष पाहूनही त्या मूर्ख बुद्धीने पुन्हा त्यातच उडी घातली. ह्याप्रमाणे तो कपोत कुटुंबाची काळजी वाहता वाहता आपणही मरण पावला. मनात यत्किंचितही विचार केला नाही. अशा प्रकारच्या कुटुंबी गृहस्थ कुटुंब पोषणामध्येच आसक्त झाल्याने विषय वासनेने सदा सर्वदा अतृप्त असतो आणि त्यामुळेच त्याच्या कुटुंबासह घात होतो. ग्रहाची आसक्ती आणि गृहस्थाश्रम हे केवळ द्वंद्वाचे सुख आहे. त्यामुळे कपोत्यासारखा भ्रम पडतो. ह्याकरिता तसे करून आपला जन्म वृथा दौडू नये. ह्या मृत्यूलोकावर लोक येऊन ज्याला उत्तम देह प्राप्त झाला आणि त्यातही उत्तमपणा कोणता, तर श्रेष्ठ वर्ण जो ब्राह्मण यात जन्म. मनुष्य देहाला जो येईल त्याला मुक्तीचे द्वार अगदी खुले असते. एका दिवसात, एका निमिषात, एका क्षणात तो यावत जन्मातून पार होतो. ही गोष्ट तर इतर वर्णाची. मग ब्राह्मण तर बोलून चालून पुण्यमूर्तीच आहेत. ते सदा सर्वदा मुक्तच आहेत, पण फुकट आसक्तीमध्ये गुंततात. विद्वत्ता असून वैराग्य असणे हे मोठे भाग्य आहे. ते ब्रह्मदेवादिकांना सुद्धा प्राप्त होत नाही. फुकाच्या आसक्तीने त्यांना अभागी केल्यामुळे शिश्नोदराच्या अधीन होऊन ते फुकट गेले. मनुष्य देहाला येऊन जो गृहासक्त होतो त्याला आरूढच्युत अथवा पडत मूर्ख म्हणतात. तो आपल्या हातात आलेला स्वार्थ सोडून कपोत्याप्रमाणे दुःखी होतो. विषयात तृप्ती केव्हाही होत नाही असे वेद व पुराणे सांगतात. आता विषयावर आसक्ती ठेवून फुकटच्या नरदेहाला मुकतात. नरदेहाची थोरवी काही विलक्षण आहे. नुसत्या राम नामाची आवृत्ती केल्या तरी चारीही मुक्तीदाशी होऊन राहतात. असे असतात तोच देह विषयासाठी खर्ची घालतात. विषय सुखाच्या आसक्तीने कोणाचीच कधी तृप्ती झालेली नाही. तहानलेले लोक मृगजळाच्या प्राप्तीने शांत कसे होतील? ह्याकरिता जाणत्या मनुष्याने नरदेहाचे आयुष्य लाभले असून विषयाच्या प्रयासाने वेडे पीर बनून उगाच का घामाघूम व्हावे? नरदेहासारखा ठेवा अनायासाने लाभला आहे, तेव्हा अभिमान अगदी सोडून दे, तरच तुला समाधान प्राप्त होईल. ह्यानंतर पुन्हा नरदेह प्राप्त होईलच अशी काही खात्री नाही. ह्याकरिता विषयासक्ती सोडून देऊन भक्तिभावाने श्रीहरीचेच भजन करावे. कलियुगातले साधन अगदी सोपे आहे. योग नको, याग नको, त्याग नको की दान नको. निर्लज्जपणाने हरिकीर्तन केले की चारीही मुक्ती येऊन पायी लागतात. वीट देऊन त्याच्या मोबदल्यात जर परीस मिळाला तर त्यात वाईट का वाटावे? त्याप्रमाणे कीर्तनाच्या जोरावर प्रत्यक्ष देव भेटत असतो हे लक्षात घ्यावे, ठेवावे.
एका जनार्दन म्हणतो, नश्वर देहाच्या साधनानेच जनात जनार्दन व्हावे ही मुद्रा त्याने लावून दिली. एका जनार्दनाला शरण गेला, तोच जनार्दन एकपणाने एका झाला. ज्याप्रमाणे सोने आणि कंकण ह्या दोन्ही नावाने ती एकच असते. एकादश स्कंदामध्ये श्रीकृष्णाने जो गुरुपदेश उद्धवाला सांगितला व अवधूताने जो यदूला सांगितला, तोच गुरुपदेश जनार्दन रूप एकनाथ सांगत आहे. ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. भगवान श्री कृष्ण की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय.